नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर MonikasibVlogs. तर आज आहे भोगीचा दिवस, तर सर्वांना भोगीच्या खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण शुभेच्छा. तर मी विचार केलेला की आज आपला सण आहे, तर मी हा जो व्लॉग आहे तो मराठीमध्ये शेअर मॉर्निंगचा माझा आजचाच व्लॉग आहे, तर मी हा लगेच अपलोड करत आहे. सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे सगळं झालेली आहे, घराची क्लिनिंग वगैरे पण माझी झालेली आहे. तर ना संक्रांती निमित्ताने तिळगुळाचे लाडू बनवायचे असतात, पण आमच्या ह्या साईडला कोणीच खात नाही. इव्हन आज मी भोगीची भाजीसुद्धा बनवणार नाही आहे, कारण कोणालाच नाही आवडत. मागच्या वर्षी मी बनवली होती, पूर्ण भाजी वेस्ट गेली, फक्त मी एकटीने खाल्लेली, कारण ज्यांच्या त्यांच्या खायची टेस्ट वेगळी असते. आणि खरं सांगू तर इकडे मला संक्रांतीसारखं काही फील पण येत नाही आहे. सर्वांचं आपलं नॉर्मल रुटीन आहे. आपल्याकडे संक्रांतीचा हा दिवस वेगळा असतो, रांगोळ्या वगैरे काढतात किंवा पितरांना आगारी वगैरे देतात, पूर्ण स्वयंपाक बनवला जातो. पण इकडे तसं काहीच नाही आहे. संक्रांती हा दिवस इकडे फक्त गंगा स्नान करण्यासाठी फेमस आहे. बाकी तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळाचे लाडू वगैरे इकडे काहीही बनत नाही. पण तरी मी मराठी आहे म्हणून मी बनवत असते काही ना काही. पण भोगीची भाजी मी नाही बनवणार, कारण ती मलासुद्धा एवढी स्पेशली आवडत नाही आणि कोणी खाणारच नाही, तर मग ती बनवून फायदा नाही आहे. मग मी विचार केला की त्याच्याऐवजी मिक्स व्हेज मी बनवणार आहे आज. भोगीच्या भाजीमध्ये जसं तीळ, शेंगदाणे वगैरे टाकतात, ते मी अवॉइड करून नॉर्मल मिक्स व्हेज बनवणार आहे, कारण शेंगदाणेसुद्धा इकडे कोणालाच आवडत नाही. आपल्याकडे जसं प्रत्येक भाजी शेंगदाणा टाकला जातो, भेंडी असेल, वांगं असेल, प्रत्येक भाजीत आपण शेंगदाण्याचं कूट किंवा शेंगदाणे दळून वापरत असतो, पण इकडे बिलकुलच आवडत नाही. मी एकदा सुरुवातीला जेव्हा मी नवीन होते तेव्हा गिलक्याची भाजी केलेली, भरून गिलके केलेले, इतके छान झालेले शेंगदाण्याचे, पण ते कोणालाच आवडले नाही. मिक्स ड्रायफ्रूटचे लाडू बनवते आणि ह्याच निमित्ताने, संक्रांतीच्या निमित्ताने मी हेच लाडू सगळ्यांना वाटणार आहे. कालच म्हणजे संडेला मी शेंगदाण्याचा लाडू बनवून हजबंडला टेस्ट करायला दिला होता की मला सांगा की हा लाडू कसा लागतोय. मग मी हाच लाडू बनवून सगळ्यांना वाटेल, पण त्यांना तो एवढा खास आवडला नाही, जो की माझा एकदम फेवरेट आहे. लहानपणापासूनच शेंगदाणा, त्याच्यामध्ये गूळ आणि तूप टाकून मम्मी लाडू बनवून द्यायची आणि तो माझा सगळ्यात फेवरेट होता, आत्ता पण आहे. लास्ट टाईम ड्रायफ्रूटचे लाडू बनवले होते ना बिना मेथीचे, ते सगळ्यांना खूप जास्त आवडलेले. तर मग हेच लाडू बनवून मी माझी संक्रांती सेलिब्रेट करणार आहे. उद्या मी सगळ्यांना हे आमच्या घरांना हे लाडू वाटेल आणि ते गूळ घ्या गोड गोड बोला असं म्हणणार आहे. तर एनिवेज, आणि मी हे असं काही वेगळं करत असताना जेव्हा आपल्या फेस्टिवलचा टाईम येतो, आता गुढीपाडवा येईल तेव्हा मी पुरणपोळी बनवेल आणि पुरणपोळीसुद्धा कोणालाच इकडे आवडत नाही. मी माझ्या एकटीसाठी फक्त 2 पोळ्या बनवते, तर मग त्यांना खूप वेगळं वाटतं की मी हे काय करते. पण सगळे खुश पण होतात आणि कोणते कोणते जे असतात फेस्टिवलचे ते खूप आवडतं. जसं की पुरी आणि श्रीखंड जेव्हा मी बनवते ना, सगळ्यांना खूप जास्त आवडतं. म्हणजे असं भरपूर जे आहेत जे टेस्ट जे खूप आवडते आणि भरपूर ज्या टेस्ट आहे ते बिलकुल आवडत नाही. जसं की काळा मसाला. काळ्या मसाल्यामधली कोणती पण भाजी असू दे, तर माझ्या घरात कोणीच खात नाही. म्हणजे तो काळा मसाल्याचा जो स्मेल होतो ना, जो कांदा भाजून आपण करतो, तोच इव्हन सगळ्यांना आवडत नाही.
भाजी
मला नाही आवडले ना, तर माझ्याकडे हाच एक लास्ट ऑप्शन असतो. मी सरळ मिरचीचा ठेचा बनवते आणि मिरचीचा ठेचा ना हा इकडे आवडतो सगळ्यांना. मी जेव्हा बनवते ना, मी एक्स्ट्राच बनवून ठेवते, सगळ्यांना खूप आवडतो. आणि ना खूपदा आमचं जेवण वगैरे सगळ्यांचं एकत्रच असतं. पोळ्या सोडून स्वयंपाकाचा कॉन्ट्रॅक्ट हा माझ्याकडेच असतो. पप्पा वगैरे बाजूलाच आहे. आणि हे बघा, हा माझा सगळ्यात फेवरेट प्रोडक्ट सध्या झालेला आहे. मायक्रोफायबर किचन नॅपकिन्स आहेत हे. मला 120 रुपीजला 2 रोल मिळाले होते. 240 शीट्स आहे याच्यामध्ये, वाईप्स पण म्हणू शकतो आपण त्याला. आणि इतका युजफुल प्रोडक्ट आहे ना, मी असाच प्रोडक्ट माझ्या किचनसाठी सर्च करत होते आणि मला मिळालेला आहे. आपल्याला काही साफ करायचं असेल, आपण भांडं धुतलं असेल तर पुसायचं असेल किंवा आपलं ऑइलचं डिस्पेन्सर असेल, किचन ओटा असेल, आपलं फर्निचर असेल किचनचं, काहीही क्लीन करायचं असेल ना, तर हा नॅपकिन एक घ्यायचा आणि क्लीन करायचा. आणि हा वॉशेबल आहे, आपण ह्याला वॉश करून 5-6 वेळा तर इझिली यूज करू शकतो. तर मला सगळ्यात बेस्ट वाटतो हा आणि माझा फेवरेट प्रोडक्ट आहे. तर मग आहे ना, संक्रांतीबद्दल मी सांगत होते, तर इकडे संक्रांती स्पेशली कशी सेलिब्रेट करतात, तर गंगा स्नान करतात. आता इकडे मी दिल्लीला असते, इकडून गंगा खूप दूर आहे, 200-300 किलोमीटरला आहेत. तर मग इकडे बायका काय करतात, तर आपलं घराचं जे टेरेस असतं ना, त्याच्यावर जो छोटा स्विमिंग पूल असतो, जो लहान मुलांचा असतो, तर त्या स्विमिंग पूलमध्ये गंगाजल टाकतात, आपलं नॉर्मल फिल्टर पाणी टाकतात आणि त्याच्यामध्ये 3 वेळा डुबकी मारतात. असे इकडे संक्रांती सेलिब्रेट केली जाते. आणि हे सकाळी 4 वाजता उठून करायचं असतं आणि असं म्हणतात की सगळे रोग वगैरे असतात ते ह्यामुळे गंगा स्नानमध्ये चालले जातात.
ऐसे नहीं, ऐसे नहीं, पूरे नीचे तक, पूरे नीचे तक डालो, ऐसे पूरे नीचे तक डालो, डालो. गुग्गा मैंने इतने मेहनत से बनाया है, आप सीधा फेंक रहे हो.
आणि जे मला कम्फर्टेबल वाटतात ना, ते रिच्युअल्स मी फॉलो करत असते. मग ते आपले मराठी असो किंवा नॉर्थ इंडियन ह्या साईडचे रिच्युअल्स असतो. माझ्या ज्या पद्धतीने मला वाटेल ते मी फॉलो करत असते आणि मला कोणी काहीही बोलत नाही. सगळे खूप सपोर्टिव्ह आहेत आणि सगळ्यात मेन म्हणजे मला ज्या गोष्टी करून खुशी वाटते त्या खुशीमध्ये ते पण सगळे इन्व्हॉल्व असतात. आणि ह्या लाडूंची रेसिपी मी खूप वेळा शेअर केलेली आहे, माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकतात. आणि बस मला एवढंच शॉर्ट स्टोरी शेअर करायची होती. मराठी शेअर जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.